एक तर लाडक्या बहिणीचा आम्हाला मोठे पण लेऊन सांगायला या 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 आणि इथं येऊन इथे येऊन आमची बेहाल करायला.
ज्या वेळेस तुम्ही मराठ्याला साड्या दिल्या काटापदराच्या, आम्हाला काटापदराच्या साड्या पाहिजे.
आम्हाला
आल्या त्या मावशी कुठून आल्या?
आम्ही सायलवाडी.
सालवाडी चोरंबाना. कशासाठी?
साडी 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 द्याले तिथं सगळं खाय म्हणून आण- आणून ब- तिथून बोलवले आणि ढकलून काढून दिले.
कार्यक्रमासाठी.
खिचडी सुद्धा काय खायला दिलं नाही तिथं.
आम्ही साड्याच्या कार्यक्रमासाठी आले होते, पण आम्हाला या गर्दीमुळे साडी नाही, तुमचं जेवण नाही, पाणी सुद्धा नाही की आम्ही आता आल्या तशा परत चल्या.
नाही.
आणि आम्हाला नाव लिहून घेऊन डाक्याची वाटची महिला आम्ही अठरा जणी आहोत, त्यांना आमचे नाव लिहून घेऊन आम्ही सांगू शकतो, आमचे नाव लिहून घेऊन आमच्या साड्या पाठवावी आणि हे साड्या आम्हाला पाठवावं नाही.
कशा आहेत?
हे फाटक्या साड्या शेलमधल्या साड्या होत्या. थांबा एक मिनिट थांबा. ज्या वेळेस तुम्ही मराठ्याला साड्या दिल्या काटापदराच्या, आम्हाला काटापदराच्या साड्या पाहिजे.
आम्हाला
आम्ही शेलमधल्या साड्या नाही घेत नाही.
मी लहान लेकरू घेऊन इथं उन्हात तानात बिना भाकरी बिना पाण्याचं आलो. खायला नाही की पियाला नाही पाणी. एक तर लाडक्या बहिणीचा आम्हाला मोठे पण लेऊन सांगायला या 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 आणि इथं येऊन इथे येऊन आमची बेहाल करायला.
साड्या दिल्या होत्या कशा होत्या?
साड्या नाही, साडी एकही चांगली नाही. नेल्या त्यांना तर फटक्या साड्या आहेत, एक साडी धडाची नाही. आणि आम्ही ते काय करणार आहोत? आम्हाला दशाला तशा इथं आमच्या गावात मेळावा झाला मनाठ्याला, किती शिस्त प्रमाण झाला, किती साडी छान दिली.
आपण लहान बाळ घेऊन आलात, लेकराची सोय काही?
हो. काहीच नाही, काहीच नाही. बिना पाण्याचे लेकरू तरसायला कोरडं फटवून झालं, पाणी सुद्धा एवढं भेटलं नाही इथं. मग
माय तो वय सत्तर ते ऐंशी वर्ष झालंय, तू कशासाठी नेमकी इकडे आली होती? कशासाठी?
या उत्सवाच्या सभासाठी, साडीसाठी.
मग भेटली का साडी?
कुठं आहे?
हा.
साडी नाही, जेवण नाही.
काय म्हणले तुम्हाला?
काहीच दिलं नाही ना.
कशासाठी बोलवलं तुम्हाला? काय म्हणून बोलवलं?
साड्या सभा आहे, साड्या भेटतात, सभा हाय, हे आहे, ते आहे म्हणून बोलवलंय. काय दे जेवण नाही.
जेवायचं झालं का सोय? आताही भेटला नाही.
आम्ही चिंचगावाहून आलो, बचत गटा बचत गटाची मीटिंग आहे म्हणून इथं आलो आम्ही. मात्र या अशा साड्या वगैरे आम्हाला भेटतील म्हणून आम्हाला काय आशा नव्हती याची. मात्र आम्हाला वाटतं काहीतरी माहिती भेटेल ती बचत गटाची, म्हणून आम्ही त्यासाठी आलो.
तुम्हाला काय सांगितलं होतं बचत गटात माहिती देणार?
हा, बचत गटाची माहिती देणार आहोत तिथं काहीतरी, म्हणून तिच्यासाठी आम्ही इथं आलो.